हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वांच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण बनवणार आहोत आषाढ महिन्यातील गोड पुऱ्या किंवा कापण्या. याचं महत्त्व म्हणजे जेव्हा पूर्वी वारकरी पंढरपूरला निघायचे त्यावेळेस त्यांना प्रवासात खाण्यासाठी एक पौष्टिक आणि अधिक काळ टिकणारा पदार्थ म्हणजे ह्या कापण्या. आणि हे कसे विसरता येईल की कापण्या ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. इथे मी 1 कप इतका मेजरिंग कपने गूळ घेतला आहे. हा गूळ आपल्याला गरम पाण्यात न भिजवता थंड पाण्यातच हा आपण विरघळायला ठेवणार आहोत. प्रमाण तेच, जितका गूळ तितकं पाणी. आणि हे आपण छान अर्धा तास बाजूला ठेवून देऊया, जेणेकरून गूळ पूर्ण आपला विरघळला जाईल. बऱ्याच ठिकाणी हे गरम पाण्यात भिजवलं जातं, परंतु हे असं थंड पाण्यात भिजवल्यानंतर कापण्या खूप छान खुसखुशीत होतात. आता हा विरघळण्यासाठी बाजूला ठेवूया. चला पीठ मळून घेऊया. इथे मी मेजरिंग कपाने म्हणजे त्याच मेजरिंग कपाने 2 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे. इथे आपण गव्हाच्या पिठाबरोबर डाळीचं पीठही घेणार आहोत. आपण त्याच मेजरिंग कपाने अर्धा कप इतकं डाळीचं पीठ घेणार आहोत. आता यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. गोडात नेहमी थोडं मीठ घालावं, पदार्थ आणखीन रुचकर लागतो. ही जायफळ कुटून घेतलेली आहे. आता आपण यात घालूया वेलची पावडर, साधारण अर्धा चमचा. इथे मी साधारण 1 चमचा इतकी बडीशोप घेतली आहे, ती मी छान चोळून पिठात मिक्स करणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याची पावडर करूनही पिठात घालू शकता, परंतु मला बडीशोप अशी दाताखाली आलेली खूप आवडते, म्हणून मी इथे बडीशोप अख्खी घेतलेली आहे. हे सगळं मिश्रण छान एकजीव करून घेऊया. आता यात आपण घालणार आहोत साधारण पाव कप इतकं तूप. आपण छान गरम करून तुपाचं मोहन यात घालणार आहोत. तुपाच्या मोहनाने आपल्या कापण्या छान खुसखुशीत होतात. तुपाचं मोहन घातल्यानंतर आपण हे पीठ छान चमच्याने मिक्स करून घेणार आहोत, कारण तूप गरम असल्याकारणाने हाताला भाजण्याची शक्यता आहे. आपण छान आता चमच्याने हे सगळं पीठ मस्त प्रकारे मिक्स करून घेऊया. आणि आपण भिजत ठेवलेला जो गूळ आहे त्या गुळाचं पाणी आपण चाळणीने छान चाळून यात मिक्स करूया. म्हणजे यात असलेले खडे, काड्या वगैरे काय जे असतील ते सगळं आपलं बाजूला निघून जाईल. हे प्रमाण आपण थोडं थोडं करून पाणी त्यात मिक्स करणार आहोत. आपल्याला लागल्यास आपण वरतून पीठही मिक्स करूया.
अशा प्रकारे हे सगळं पीठ मिक्स करून घेतल्यानंतर आपण लागेल तसा घट्ट असा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. खूप पातळ असा गोळा करायचा नाही. आपण नेहमी जसा चपात्यांसाठी पीठ मळतो त्या प्रकारे न मळता थोडं जास्त घट्ट मळायचं आहे, जेणेकरून आपल्या पुऱ्या किंवा कापण्या छान खुसखुशीत लागतात. इथे मला 3 कप इतकं पीठ लागलं आहे. अशा प्रकारे आपलं पीठ मळून ठेवायचं आहे. आता आपण हे पीठ झाकून छान मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आपलं पीठ छान प्रकारे मुरलं आहे. साधारण मी अर्धा तास इतकं बाजूला ठेवलं होतं. तुम्हाला घाई असल्यास तुम्ही लवकरही ते करायला घेऊ शकता, परंतु साधारण अर्धा तास भिजल्यानंतर आपल्या कापण्या छान तयार होतात. अशा प्रकारे हे लाटून घेऊया. याला पीठ लावण्याची आवश्यकता नाही. खूप सुंदर प्रकारे ह्या अशा छान लाटल्या जातात. या आपल्याला जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ ठेवायच्या नाही आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला ह्या अशा पद्धतीने लाटून घ्यायच्या आहे. आता आपण ह्याला छान आकार देऊया. तुम्हाला हवा तो आकार तुम्ही देऊ शकता. मी इथे छान शंकरपाळ्याचा आकार दिला आहे. मोठ्या मोठ्या शंकरपाळ्या मी इथे तयार केलेल्या आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही छोटे, चौकोनी कुठलाही आकार देऊ शकता. मी यात काही पिठाच्या कापण्या तर काही पिठाच्या पुऱ्या अशा बनवून घेतल्या आहे. अशा पद्धतीने आपण सर्व कापण्या पुऱ्या तयार करून घेऊ. आपण यात जायफळ घातलं आहे. जायफळ सर्दी, खोकला यासाठी अतिशय उपयुक्त आहे. पचन पण सुधरवते आणि वेदनाशामकही आहे. लहान मुलांना जर दुधात घालून जायफळ दिलं तर त्यांची झोपही सुधारते. बडीशोप रक्तदाब नियंत्रणात ठेवते, सूज कमी करण्यासही मदत करते. परंतु यांचे प्रमाणातच सेवन करावे. अतिसेवन आरोग्यास हानिकारक असू शकते. इथे आपण कापण्या तळायला घेतल्या आहे. तेल छान कडकडीत तापून द्यायचं आणि लो टू मीडियम हीटवर आपण ह्या सगळ्या कापण्या आणि पुऱ्या छान तळून घेणार आहोत. छान थोडा ब्राऊन कलर आल्यानंतर आपण ह्या पुऱ्या लगेच काढून घेणार आहोत, कापण्या लगेच काढून घेणार आहोत, कारण खूप जास्त होऊन द्यायच्या नाही, कारण गूळ घातल्यामुळे ह्या पटकन काळ्या होण्यास सुरुवात होते. आणि तेल छान कडकडीत तापल्यामुळे खूप जास्त वेळ लागत नाही ह्या कापण्या तळायला आणि लो टू मीडियम हीटवर तळत असल्यामुळे ह्या आतपर्यंत छान तळल्या जातात. अशा प्रकारे आपल्या कापण्या कलर बदलायला लागल्या की आपण काढून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने आपण सगळ्या कापण्या पुऱ्या तळून घेऊया. आपल्या कापण्या तयार आहेत. या पुऱ्या कापण्या साधारण 8 ते 10 दिवस छान टिकतात.
तुम्ही बघू शकता ह्या किती छान खुसखुशीत झाल्या आहे, अगदी बिस्किटासारख्या, आणि ह्या खायलाही तितक्याच रुचकर लागतात. नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने ह्या आषाढ महिन्यात तुम्ही ह्या पुऱ्या नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने पुऱ्या केल्या तर त्या चिवट चिगट होत नाही, छान खुसखुशीत होतात. नक्की ट्राय करून बघा. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चवदार चटकदार पारंपरिक रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.